आशा पाय आता आली आली आली, शुद्धीवर आली आता, उघडले डोळे उघडले. आशा आशा हो, बरं लागते ना बाई आता? हा, बरं लागते ना? बाबूले पाहिलं? बाबूला दाखवलं का आईन बाईले?
नाही ना माय बाई, ते नर्स बाई दाखवलं पण नाही. म्हटलं की माय त्या पोराच्या मायला दाखवा म्हटलं, माय उलसक त्या पोराला पाहू द्या म्हटलं. हा तर नाही नाही म्हणे आजीबाई तुम्हाला काय कळते म्हणे, नाजूक आहे म्हणे लेकरू, आणि ठेवा लागते म्हणे तिकडे त्याला पेटीत घेऊन गेले बाई. सांगा मॅडम, माय बाई दाखवा तर खरी माय गडी बुवा जन्म दिला माहिती ना, पाहू द्या ना त्याले. नाही म्हणे, आपलं काही चालू देत नाही बाई ते नर्स.
तशाच करतात ना बाई त्या नर्सा, त्या बसकून अंगावर धावतात नाही बाई, वय नाही पाहत ना काही नाही पाहत, केवढ्या बाईला उतरू उतरूच बोलतात बापा. म्हणून काही जास्त मी बोलली नाही बापा तिच्या संग. आशा व बाई, बाबू झाला ना माहीत असेल ना तुले?
हो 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 आई, हो माहीत आहे, माहीत आहे ना, सांगितलं होतं मॅडमनं. बोलू नका तिच्या संग सुशीलाबाई, बोलू नका. टाके आहेत ना पोटाले, बोलू नका, ताण पोचते ना. माहीत आहे तिले, दाखवतात ना आता, काही लय दिवस नाही ठेवत त्या पेटीत. आणि तसे दूध पाजाले आता तिले, मग आता उठता बसता येत नाही हो माय बाई. दूध मग आता काढू काढू तुम्हाला घेऊन जा लागत जाईन बाई. हा कशा ते दूध काढायचं ते भेटते ना माय, आता मशीनही भेटते. सुशीलाबाई, ते दूध काढायची मशीनही भेटते. आणि ते बाटली नाही, बाटलीत नाही काढू माय बाई, वाटीत वाटीत आणि चमच्यात द्या लागत जाईन प्याले. त्या नर्साच पाजतात, फक्त आपल्याला नेऊन द्यायला लागते टाइम टाइम दूध.
हा, हो ना शांताबाई, पण बाई आता मग ते जसं आता इलीच्या पोटात काहीच नाही बुवा माई बाई, आईले काही चालतही नाही, मग आता दूध कसं काही ना इले? हा, बाबूले दूध नाही भेटेन बाई मग.
आता 2-4 रोज की नाही ते पोटात जायला की नाही ते पावडरचं दूध पाजतात दवाखान्यात, आता नवीन निघालं. हो, पावडरचं दूध असते लेकराले. आता तिच्या पोटात काही नाही, दूध कुठून येईन तिले? मग ते खाया प्यायला लागेन तेव्हा तिले दूध येईन, मग तेव्हा मग पाजीन. आता 2-4 रोज ते डॉक्टर लोकच पाजतात, पण जे आलं ते आलं. हा कसं जरासं आलं की नाही तरी चालते, आईचं दूध आहे ना ते, हो, काढून पाहायचं जा. हो असं करायला लागेन बाई आता. आपण काही पाहिलं नाही बापा हे असं काहीच्या माई बापा, आपले नॉर्मल डिलिव्हरी आहे. हा चाल चाल झाले करा पायात पडले असं झालं ना ते. हे आता हे असं म्हणजे काय माय ऑपरेशन आणि काय आणि काय बापा, गोरच आहे सगळा. उठता नाही येत ना, बसता नाही येत, हलता नाही येत ना, डोलता नाही येत बापा, कसं कसं नाही बिमारीच आहे आता. आताचं बायात पण म्हणजे बिमारीच आहे हो बाई, काही खरं नाही माय बाई. हे मी काही पाहिलं नाही बापा डोळ्यानं असं. आता असंच आहे ना बाई, आता हिचं कारणानं झालं शिजर, पण तरी बी बाय बाई ज्याचे कारण आहेत की नाही त्याही बाया माय बाई सैन नाही होत, सैन नाही होत म्हणून पोटं कापू कापू येतात. काय करा आता, सैन करत नाहीत ना आजकालच्या पोरी. गेलं की आणलं कापून, गेलं की आणलं कापून, काय करतो बाबा. रेडीमेडच लेकर आहे, एकच लेकर आहे आजकाल, गोरच घोर आहे सारा. बरं बाई, मग आता येऊ का बाई आम्ही? हा बसा मग तुम्ही.
जाते का शांताबाई? हा बरं. का रे रमेश, काही जाई ना? हा त्या नर्सा मला पिढ्या मागून राहिल्या रे, त्या नर्सा पिढ्या मागून राहिल्या. आणि बाय घरी फोन केला होता की नाही त्या? घरी फोन करून दे ना शोभाले, सगळ्याला फोन करून दे. हा बाई, मामाच्या घरी, मावशीच्या घरी, हा आणि बाईले सगळेले फोन करून दे, पोरगा झाला म्हणा.
आणि लगे पेढे घेऊन ये, नरसा मागून राहिले. शांताबाईला देतो मग पेढा. जाय बरं घेऊन ये बरं. आणि बाबूला काही गादी गिदी आण, कपडे आण, काही लंगोटा आण. आता सगळं माही इकतच असते. आता तर घरचं आहे म्हणा, पण म्हटलं आता ह्या आजूबाजूच्या बाया लेकरायला पाहिजे तुम्ही इकतच आहे सर. मग मी काही काढलं नाही घरचं, आणि जाऊ दे या लेकरासारखं <laughs> आपण इकतच आणा.
बरं बरं, गादी आणू का बाबूले? बरं आणतो आणतो.
आता बाई मग मी चालली जातो रमेश संग. आता एवढं जायचं काही काम नाही दवाखान्यात. घरी बंशबाई एकटी आहे ना, तिच्या भोवती घाम येईन ना.
बरं चालली जाय मग. हो चालली जाय. घरी घाण येईन तिची. आम्ही दोघे आहो ना. हा दोघे आहो आम्ही.
हो रमेशही आहेत. मग मी चालली जातो घरी.
हो रमेश संग चालली जाय मग तू. आता चांगली काळजी घ्या माय सुनीची. हा आता मग तिच्या आई संग पाठवता काय तुमच्या घरीच ठेवता? नाही आता नाही पाठवत, माय ऑपरेशन झालं, आता घरीच ठेवतो तिले. मग महिनाभरानं पाठवीन लागलं तर. हा महिनाभरानं तिच्या आईलाच म्हणतो आता राय.
बाई आता काय करा बाई, मला नाही वाटते, पण आता तुम्ही तर म्हणता मग ऑपरेशन झालं, स्पेशल गाडी करून देतो ना माय आम्ही, नाही तर हा येईन बाई, स्पेशल गाडी करून देतो ना.
काय रे बाई आता तिकडे करणं ना इकडे करणं, तुम्हीच राहून जा ना आता इकडे. हा काय नाही तर आता गचके गाचके बसतात फालतूचे, तुम्हीच राहून जा आता.
हो ना बाई, तुम्हीच राहून जा आता. काय तिला आता दग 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 करायला लावता. आता अजून तिला टाके काढायला बोलावतील, मग अजून दोन खेप बोलावतात तपाशाले, मग अजून तेच ते तेच ते. हा आता हसत खुसत कुदत कादत कसं महिना निघूनच जाते. महिना झाले की मग घेऊन जा, मग 2-3 महिने नका पाठवू एक परी. असं म्हणता का शांताबाई? बरं मग तसंच तुमच्या मनानं.
चांगलं झालं बाई, आशाला पोरगा झाला. जाय तिकडे टेन्शनच मिटलं आशा ती यावं. हा पहिला पोरगा झाला की टेन्शनच नाही राहत बापा. या बादुशा बाईला काय झालं हो? आ मावशी काय झालं हो बाई? कोण आहे, सून आहे का पोरगी आहे, कोण आहे तर?
पोरगी झाली व माय बाई, पोरगी झाली. माई पोरगी आहे, सून नाही आहे माई, पोरगी आहे. पहिली पोरगी आहे, दुसरी पोरगीच झाली. चांगलं झालं, चांगलं झालं बाई, लक्ष्मी आली. हा पोरी भाग्याने येतात म्हटलं. नाराज काऊन बसल्या? पोरगा पाहिजे होता काय, नातू पाहिजे होता काय? मला नव्हता पाहिजे माय बाई, हिच्या सासूला पाहिजे होता नातू. सासूची जीवावर आली, पोरगी झाली म्हणून दुसरी, पायाला नाही आली.
सांग बाई ना, कमाल आहे बाई बायाची व कमाल आहे. हा पोरगी बी तर आपलीच राहते आणि पोरग बी आपलंच राहते. केवढा बाय आहे तो माय बाई, चलवा द्या. पायाला नाही आली अजून, नातीला स्वतःच्या पायाला नाही आली. हं? ते काय काय इली काय कमाई करून ते लग्न करावं लागते काय? पायाला नाही आली तर दाखवूच नका तोंड त्या बुडीला. आता आली की काही गरज नाही दाखवायची, माझ्यासारखी दाखवतच नाही.
हो ना बाई, काय करा आता, नाही आली तर काय आता, त्याच्या त्याची सोच राहते नाही काय, काय करू शकतो आपण आता. आता आपली पोरगी आहे, आपल्याला तर करावंच लागते बापा. तिनं दिलं टाकून, पण आपल्याला टाकून देता येते काय? सासून दिलं टाकून, आपल्याला टाकून देता नाही येत ना माय. आपल्या पोटचा गोय आहे, आपल्याला पार पाडावंच लागते जिम्मेदारी आहे.
बरोबर आहे बाई, आणि तुम्ही टाकून देऊ बी नका. हं? अशा सासा काय कामाच्या आहे वा? आपण म्हणतो की सुना अशा आहे, सुना अशा आहे, सासायचं करत नाही. त्या सासा बी पहिले अशा वागतात सुनाई संग. हं? त्याच्या ज्यावेळेस त्याला ते सासायची गरज असते त्यावेळेस हेकड हेकड वागतात. मग त्याचे लेकरं मोठे मोठे झाले, त्याचा काळ निघून गेला की मग ते तशाच वागतात, हाताले हात असते. हं? पण कसं असते माहिती आहे का, आपलं कोणाला दिसत नाही, दुसऱ्याचं दिसते. आता केवढी आहे माय हे, जिंदगीभराची आठवण राहिली की नाही आता त्या पोरीले? माया पोरीले पायाला नाही आली माझी सासू असं वाटतेच की नाही मनाले? किती खराब वाटते. आजूच्या बाजूच्या पाहून तर अजून खराब वाटते. आणि काय ते सासूचं खराब वाटेल ना तिले म्हातारपणी. बरोबर आहे हो बाई, सगळं आपल्याच हाती असते. हं? या हातानं करणं, या हातानं भरणं. आपण जसं वागली तशी सून वागते. आपण म्हणतो सुना खराब आहेत, सुना खराब आहे. सगळ्या सुना काही खराब नसतात बरं बाई, सगळ्याच काही सारख्या नसतात. हं? आता सासून असं वागलं असू दे ना, काय करा.
नाही तर काय माहिती. जाऊ दे, काही टेन्शन नका घेऊ मावशी. चांगलं झालं, चांगलंच होईन. भाग्यवान आहे पोरगी, पोरगी भाग्यानं होत असते.
हो बाई, टेन्शन गिशन नाही घेत आता. काय करता, झालं तर का फेकले जाते का बापा? बापू बाई, पोरीचा बाप, बाप तर खुश आहे ना. हो, तसं जवाईबाचं काही म्हणणं नाही आहे. पोरगी काय पोरगा काय म्हणतात काहीच म्हणणं नाही, फक्त सासूच आहे हेकडी. जाऊ द्या मग, काय टेन्शन नका घेऊ. माय बाप खुश आहेत ना, बाकीच्याचं काय घेणं देणं आहे. हं? जाऊ तिकडे, आजीन फाजी गेली हागत. काय करता मायावशी आजी?
आई, आई वा, आई, आई ये ना बाहेर ये ना, आई, आई.
काय व आई आई आई, काय झालं व? हा काय व, काऊन वेळा कल्ला करून राहिली? जर जर ना, जर जर ना वा. हा त्या पोराला भूक लागली होती ना, वाढून दिलं ना त्याले. लेकराकडे लक्ष घालत जाय ना जरा.
अव आई, आई, आशाले पोरग झालं, पोरग, पोरग झालं आशाले. आत्ताच फोन आला होता रमेशचा. पोरग झालं म्हणे वहिनी, रमेश घरी येऊन राहिली.
असं पोरग झालंय का तिले असं? मग एवढं काय कुदा लागते मग, उड्या मारा लागते बांदरावानी, जसं काही तुलाच पोरग झालं. आणि का व, तुला आहे ना पोरग? हं? तुला पोरग आहे, पोरगी आहे, दूध आहे, दही आहे तुझ्या घरी. तू काय नाचतं कुदतो? उद्या ना जाऊ दे ना, काही बी आपल्याला करायला लागते.
आई कशी बोलतो वा, कशी बोलतो. <laughs> अहो नवीन जीव आहे ना आई, <laughs> आनंद तर होणारच आहे. तोही माझ्या पोरगाच आहे ना आई व. हा देराचा काय ना आपला काय वाटलं जाते कसं काय?
हो चालली मोठी त्याला जीव लायले. तुले होते का तो? अहो ज्याचं त्यालेच होते, जिकडलं तिकडे होते, किती ओढलं तरी इकडे. काही नको एवढा जीव ठेव त्याच्यात. पुतण्या आहे तर पुतण्या, पुतण्या ठेव. चालली मोठी, पोरग आहे ती आहे ना, तुला आहे ना पोरग एक पोरगी, त्याला काय लय बसतो हे करत पिरेम देत जीव लावत. मग एवढं कधी भाच्यारे भाचली पिरेम नाही दिलं तिया, पुतण्या आत्म्याले बरी जीव लावतो.
आई कशी बोलतो वा?
हं? माया भाच्याले प्रेम देत नाही का मी? काही बोलत राहतो. अहो आई तसं नसते ना, काही बोलतं काय. जाऊ दे बरं, त्याशी बोललेच नाही परत. आई आता रमेश आले की नाही आपण दोघी जणी जाऊ पोरगा पाहायला. मग रमेश आले, रमेश येऊन राहिले घरी, मोठ्या ताई येऊन राहिल्या, हा सरला ताई, मग ते दोघं आले की मग आपण जाऊ पोरगं पाहायला. मी नाही येतो बाई, माझे टोंगळे दुखतात बरं बाई, हो दगदग होते मले. पोरगं काही तटीचं राहणार नाही काही. येईन घरी, येईन ती घरी आलं म्हणजे पाहिन मग.
आई चाल ना वा, आता हाय इथं म्हणून चाल. आ चल. नाही बरं बाई व, मला जबरदस्ती नको करू, फालतूच. येते ना घरी, घरी दिसतेस तिथं काय जा लागते व. तू जाय बापा, तू जाय, गाजा वाजा करत जाय. बुऱ्या गावात दाखवड वाजू, पोरगं झालं पोरगं झालं, चालली मोठी. आई तुला बरी आयडिया दिली गड्या. आई मला तर वाटते हा बाय, आता पिळे वाटाच लागतात की नाही पुऱ्या गावात. हा पुऱ्या हंगामापुरात पिळे वाटतो मी. मोठी आई झाली ना मी, मोठी आई. मग तर मग मला काय वाटतं, मस्त बँडवाला सांगा, एक आणलं की बँड वाजायला की नाही, बँड वाजवून दिला ना. आणि घरात प्रत्येक जण की नाही एक एक पेढा द्या, एक एक पेढा द्या, आणि त्याला म्हणा बँड वाजव बँड वाजव. <laughs> किती मजा येईल नाही. आपल्याला नाही माहीत बापा, केव्हा ना काही करते, मला काही घेणं देणं नाही आहे. ते अशी तुला काही उलटून बोलली मग समजीन तुला काय आहे तर. आणि तुला सांगतो शोभे, तिची झाली आता डिलिव्हरी, तिची माय काही तिला नेणार नाही मला तरी वाटते. काय नाही एवढं साजरं घर सुख असल्यावर मग इथेच राहीन तिची माय. पाहिजे कधी माय शब्द. आणि हा पाय, तू काम करू नको मोल करणे सारखी, तुलाच घेतीन धोपटून ते. मोठी अंग राखते तशी तुला अंग नाही राखता येत. आई काय होतं एवढ्या तेवढ्या कामानं हलकं भारी, मला तर आवडते लहान लेकराचं करायला लय आवडते मला खरंच ना. तर माझ्या लेकरं तर मोठे मोठे झाले, आ लहान लेकराचं करायला खरंच आवडते मला. मग काय झालं बा, तर माया मागं मागं फिरेन तर मोठी आई मोठी आई मोठी आई माझ्या अंगावर झाला पाहिजे बाबू. काय ले हा दुसऱ्याच्या लेकराच्या मागे लागली, स्वतः लेकराकडे दुर्लक्ष करतं काय, चालली मोठी.
अरे शोभा <laughs> शोभा.
काय हो काय?
हो म्हटलं फोन आला आता रमेशचा, पोरगं झालं.
ओ तुम्हाला आला होता काय? मला आला होता पाय, तुम्हाला लावलाच नाही इतक्या खुशीत. हो पोरगा झाला रमेशले, रमेश येऊन राहिले ना घरी. चला ना मला घेऊन चला ना पायाले.
अव तू नंतर जातो आता, मग जातो तू. मला बाबाला द्यायला लागते ना, बाबा संग चाललो, बाबा मी चाललो ना, गाडीवर चाललो आम्ही. मग तुला कसं काय नाही मी?
असं काय मामाजी चालले काय? बरं मग मामाजी तुम्ही जा, मग मी मागून जाईन. आई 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 मी दोघी मायले की जाऊ मग आम्ही.
अरे चाल बड्या हरी, चाल बरं मग लवकर. हा तुला मी शिवून राहिला घरी, चला आपण चाललो जाऊ मग. हो चला ना बाबा, रस्त्याने पेढे घ्यायला लागतील ना. हो घेऊन गेला मग, हा अर्धा किलो घेऊन घे. रमेश आला म्हणजे मग इकडे घेऊन येईन, मग गावात वाटीन काही लोक पेढे मागून राहिले गड्या, माहीत झालं झाल्या. आता मोबाईलच्या की लवकरच माहीत होते बाबा, झाली माहीत सगळ्या गावात, सांगायचं कामही नाही.
हो हो मामाजी, आता ते मोबाईलवर फोटो ठेवतात ना झाल्याबरोबर लेकराचा, त्याने सगळ्या इकडे माहीत झालं.
हो बापा हो, नवीन नवीन बापा तुमचं ना. बरं येतो मग सुनबाई, हा येतो. चाल रे हरी, चाल बरं.
<laughs> ये जा मग लवकर, मग आम्ही जाते दोघी माहिली की नाही बाई, मला तर कधी पाहिलं कधी नाही असं झालं बापा. <laughs> पाय किती खुश आहे आई घरचे सगळेजण, आहे की नाही? घरात आनंदाचं वातावरण आहे. बाई माझ्या लेकराला सांगतो बाई, विलू गुड्डी, अरे विलू गुड्डी, अरे बाबू झाला ना बाबू.
पोरग कसं झालं वहिनी? मला वाटलं पोरगच होते काय. इतकं मी तिले तिचं पाळलं पाडायचा प्रयत्न केला पण तरी बी तिचं पाळलं वरच. पोरग झालं. आता थनान उड्या मारते अशी, थनान उड्या मारते आता. आणि बावली बाई पोरगी शोभी, हिला काही अक्कलच नाही, हिची घुटण्याचा अक्कल आहे सारी. हेच उड्या मारते, तिच्या बाई हेच उड्या मारून राहिली. पोरग झालं तिले आणि खुशी झाली इले. बावली बावल्या वानाची. हं? असं माय तर असं जे तळपापड तळपापड होऊन राहिला. हं? खरं ना उलट झालं गड्या, हे उलटच झालं. इले पोरगी व्हायला लागत होती, पोरग कसं काय झालं? मला मध्येच पायाले चाल, मी नाही येत त्या पोराले पायाले, मला काय घेणं देणं आहे? माया कोण आहे तुम्ही त्याला पायाले जाऊ तर. हं. हे चालली जाऊ दे रे भयाळले, मी नाही जात. माझ मस्त करत चढते ते आशी आणि तिची सासू. आता तर आशीची लयच वरवर करतील ती. आशा आशा पहिले डक्षावर होती, आता तर बाप्पा आले त्याच्यापेक्षाही जास्त चालले मोठे. आणि लयच खुश झालं बुडगं बी ते डगं बी, पुरं घरात आनंदाचं वातावरण झालं. करायला काय गेली झालं काय.